घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता स्वतः स्वतःच्या हाताने माती काय खाणं असतं हे सगळं सगळं आपल्याला इकडे समजणार आहे. म्हणजे आता ज्या वेळेला स्वतःच इकडे स्वतःच्या हाताने माती करत ती आता स्वतःच ऐश्वर्या कशी अडकणार आहे आणि ऐश्वर्या जजेसवरती जजेसवरतीच आता त्यांनी लाच घेतल्याचा आरोप करणार आहे. पण ऐश्वर्याने जजेसवरती लाच घेण्याचा आरोप का घेतलाय आणि जजेसला लाच देणारी ही फक्त आणि फक्त जानकी आहे. जानकीने जशी आम्हाला पैसे देऊ केले तसे जजेसला पण पैसे देऊ केले आणि म्हणून जजेस विकले गेले आहेत असा जजेसवरती घाणेरडा आरोप करतात. आता एक एक करत ऐश्वर्याचे सगळे हे फुटायला लागतात आणि ऐश्वर्याच कशी करप्ट आहे, ऐश्वर्याच कसे दोन लाख रुपये दिलेत आणि आता स्वतःच्याच तोंडून ऐश्वर्या सगळी माती करत अख्ख्या गावासमोर आपला गुन्हा कबूल करते. जानकीने रचलेल्या ट्रॅपमध्ये, जानकी ऋषिकेशच्या ट्रॅपमध्ये ती अडकते आणि तिने स्वतः दोन लाख रुपये देऊन एक माणूस खरेदी केलाय आणि जानकीला सुद्धा तिनेच अडकवलं पैशाचं बंडल देऊन. हे कसं कबूल करते सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया आणि ऐश्वर्याचीच ट्रिक वापरून कशा पद्धतीने जानकीने तिला ट्रॅपमध्ये अडकवले हे सुद्धा पाहूया आणि सारंगचा कसा बैल झालाय ना इकडचा ना तिकडचा आणि त्याची पण कारस्थानं ऐश्वर्याच्या तोंडून गावकऱ्यांच्या समोर आल्यावरती गावकऱ्यांनी चपलांनी सारंगला कसं झोडलंय सगळं पाहूया. सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत. आता इकडे सगळी अनाऊन्समेंट झालेली असते आणि ही अनाऊन्समेंट झाल्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांना सुद्धा आता एकमेकांची साथीचे आता दोघं जण या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी आपण जिंकायचं असं एकमेकांना सांगत असतात. त्याच वेळेला जानकी सांगते, ऋषिकेश तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत या सगळ्यामध्ये आपण ना एकमेकांच्या सोबत आहोत तोपर्यंत आपल्याला कुणीही कुणीही आता आपलं काहीही वाकडं करू शकत नाहीये असं म्हणत आता आपण दोघांनी हा गेम खेळायचा. आणि आता दोघांचेही पाय बांधले जातात, म्हणजे सहापैकी सहा जोड्यांचे पाय बांधले जाऊन त्यांना वेगवेगळे गेम दिले जातात. सगळ्यात महत्त्वाचा पहिला गेम दिला जातो तो म्हणजे पिनेने फुगे फोडणं. कमीत कमी वेळात जो पिनेने फुगे फोडेल त्याला या सगळ्यामध्ये आता ब तेवढे पॉईंट मिळणार. म्हणजे आता असे काही आखलेले असतात चौकोनी रकाने आणि जिथून सुरुवात होते तिथून सुरुवात करायची आणि थोड्या थोड्या रकान्यांच्यावरती एक एक गेम ठेवलेले असतात. म्हणजे एका ठिकाणी फुगे फोडणं, दुसऱ्या ठिकाणी मेणबत्त्या लावणं, तिसऱ्या ठिकाणी ठोकळे हे करणं आणि त्या ठोकळ्यांच्या साह्याने एक एक करत ते ठोकळे जिंकत ती सापशिडी खेळणं, हे सगळं सगळं आता दिलेलं असतं आणि कोणतीही चिटिंग न करता एक एक राऊंड पुढे पुढे जात पुढे पुढे जात आता ते राऊंड जिंकायचे असतात. आणि हे सगळे टास्क कंप्लीट करत आपल्याच रोमधून न पडता न धडपडता तीन पायावरती कोऑर्डिनेशन दाखवत ते तिघं आता सगळ्या सहा जोडप्यांनी कमीत कमी वेळेत सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जायचं असतं. आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग पहिल्याच ह्याच्यामध्ये फुगे फोडण्याच्या राऊंडमध्ये धडपडतात. ऐश्वर्या अतिशहाणी, सार सारंग अतिमूर्ख, त्यामुळे दोघांचं कोऑर्डिनेशन जमत नाही. इकडे त्यांच्या मेणबत्त्या लागत नाहीत, वारा येत असतो. कोणतंही घरगुती काम करायची सवय नसलेल्या ऐश्वर्याला कशा पद्धतीने एका हाताने धरून वारा अडवून दुसरी मेणबत्ती लावायची ही काहीच आयडिया नसते. पण तीच हुशार जानकी आता बरोबर ऋषिकेशचा एक हात, आपला एक हात आणि आता एका हातात बरोबर माचीस घेऊन सगळ्या फटाफट फटाफट ती आता मेणबत्त्या लावते. गावकरी सगळे तिला चिअरअप करत असतात, कारण गावकऱ्यांना ती जिंकायला हवी असते. आता दोन गेम खेळून जानकी पुढे असते, त्यामुळे ऐश्वर्या थोडीफार आणि आता दोन राऊंडपर्यंत जानकी पुढे आहे म्हटल्यावरती ऐश्वर्याच्या रागाचा पारा चढतो. ती सटपटते, ती आता इकडे याच्यावरती राग काढायला लागते आणि करा ना पटपट, तुम्हाला काहीच जमत नाहीये. आणि आता कशीबशी ती तिसऱ्या ठोकळ्यापर्यंत, ठोकळ्याच्या राऊंडपर्यंत येते. तो गेम असतो सापशिडीचा. सापशिडीचा गेम असल्यामुळे आता तिकडे तिला हवे तसं काही पडतच नसतात आणि त्यामुळे त्यामुळे ती अजूनच चिडलेली असते. आणि आता ती चिडल्यामुळे इकडे काहीच नीट होत नसतं आणि त्यामुळे तिचा आता रागाचा पारा अधिकच चढायला लागतो. सारंग तिला समजवत असतो, ऐश्वर्या उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका, होईल सगळं नीट. पण ऐश्वर्या कुठली ऐकायला, ऐश्वर्या चिडचिड, आरडा ओरडा आणि आता हे सगळं करत असताना मग आता तिचं सगळं चुकत जातं. पण इकडे जानकी ऋषिकेश शांतपणे थंडपणे हे सगळं करत असल्यामुळे त्यांना आता काहीही चिंता गडबड नसते आणि नॉर्मली सगळं काही चालू असतं. त्याचप्रमाणे इकडे आता हे सगळं चालू असताना जानकी ऋषिकेशचे सहा ठोकळे येतात. मग ती तेवढी घरं पुढे जायची असतात, म्हणजे आता सहा घरं ते पुढे जातात आणि मधला एक गेम स्किप करतात आणि शेवटच्या गेमवरती आता जानकी ऋषिकेश आधी पोहोचतात. जानकी ऋषिकेश पोहोचल्यानंतर त्यांचा गेम चालू होतो. मग ऐश्वर्या सारंग पोहोचतात. तो गेम असतो बादलीमध्ये बॉल टाकणं. बादलीमध्ये बॉल टाकायच्या या गेममध्ये आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या यांचं कोऑर्डिनेशन पुन्हा एकदा कमी पडत असतं आणि त्यांचं कोऑर्डिनेशन कमी पडत असल्यामुळे आता इकडे त्यांना वेळ लागत असतो. वेळ लागत असल्यामुळे जानकी ऋषिकेश हे आता फटाफट फटाफट एक एक गेम जिंकत पुढे जातात. ऐश्वर्या मागे पडते. जानकी ऋषिकेश तो गेम जिंकून आता पुढे जातात. आता फक्त असतं ते चालत चालत पुढे जाऊन राऊंड ते कंप्लीट करणं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पुढपर्यंत जाणं, हे एवढंच बाकी असतं. पण त्याच वेळेला आता जानकी पुढे जाते म्हटल्यावरती ऐश्वर्याची इतकी चिडचिड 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 व्हायला लागते ती. आणि आता असं करता करता ऋषिकेश जानकी पोहोचतात आणि ऐश्वर्या गडबडते, धडपडते, सारंगला पायाने खेचायला लागते आणि खेचता खेचता सारंग खाली पडतो. मग ऐश्वर्या आता इकडे सारंगच्या नावाने ओरडा करायला लागते, काय चाललंय तुझं हे मूर्खा, तुला काहीच करता येत नाही, मला जिंकवण्यासाठी तू कधीच काही करू शकत नाही, चल लवकर चल लवकर, असं आरेतुरेवरती येत आता खूप चिडलेली ऐश्वर्या चार लोकांच्या समोर तमाशा करते. तेच ऋषिकेश आणि जानकी या सगळ्यामध्ये आता एक एक पाऊल टाकत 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 कोणत्याही प्रकारची घाई गडबड न करता आता हळूहळू ते आता आपल्या ध्येयाच्या दिशेने चाललेले असतात. ज्या वेळेला ऋषिकेश जानकी आपल्या ध्येयाच्या दिशेने जात असतात त्यावेळेला ऐश्वर्या मात्र आता खाली पडते. ऐश्वर्या खाली पडल्यामुळे मग आता खूपच मोठा प्रॉब्लेम होतो आणि ती आरडाओरडा करायला लागते. ऋषिकेश जानकी ध्येयापर्यंत पोहोचतात आणि तिकडे गेल्यावरती होस्ट आता अनाऊन्स करायला लागतात की या सगळ्यामध्ये आत्ता आपले जे विनर ठरलेत ते म्हणजे जानकी ऋषिकेश. ऋषिकेश जानकी हे विनर ठरलेत म्हटल्यावरती ऐश्वर्याचा चेहरा लगेच पडतो, कारण त्यांच्याकडे दोन पॉईंट आणि आपल्याकडे पण दोन पॉईंट झाल्यावरती मग आता ऐश्वर्याला काय करावं कळत नसतं, ती या सगळ्यामध्ये गडबडते. तोपर्यंत आता आता जजेस अनाऊन्स करायला लागतात की ऋषिकेश आणि जानकी हे या स्पर्धेचे विनर झालेले आहेत. आणि आता हे विनर झालेत म्हटल्यावरती इकडे आता ऋषिकेश खुश होतो, जानकी आपण जिंकलं, जानकी आपण करून दाखवलं, एक गुण गेला असला तरीसुद्धा आपण परत बरोबरीला आलोय, जानकी हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, असं म्हणत ऋषिकेश सगळ्यांच्या समोर जानकीला क्रेडिट देऊ करत असतो. तोपर्यंत इकडे आता सारंग बोलायला लागतो, नाही नाही हे सगळं चुकीचं आहे, आम्हाला या सगळ्यामध्ये हा गेम होता हे माहितीच नव्हतं, असं बोलून सारंग अडकतो. आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, बरोबर आहे, हा गेम मुळातच नव्हता, इथे वेगळा गेम होता, अचानकपणे तुम्ही ऋषिकेश आणि जानकी यांच्याकडून आता इकडे पैसे घेतलेत आणि गेम बदललात, असं म्हटल्यावरती आता आयोजक सगळे जजेस अवाक होतात की कोणत्या गेमबद्दल ही बोलते. त्यावरती आता ते सांगायला लागतात, मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. ऐश्वर्या म्हणते, गैरसमज कसला? यावरती सारंगच्या लक्षात येतं आपण काहीतरी चुकीचं बोललोय, आपल्याला कसं समजलंय हा गेम काय आहे ते. ऐश्वर्या ऐश्वर्या शांत बसा, असं म्हणत तो ऐश्वर्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्यावेळेला ऐश्वर्या सांगते, मला कालच समजलं होतं की इकडे गेम असणार आहे प्रश्न विचारण्याचा, हा गेम तुमचा मुळातच नव्हता, तुम्ही प्रश्न विचारणार होतात आणि मग अचानकपणे तुम्ही कसं काय आता हा गेम ठेवलात, तुम्ही ऋषिकेश जानकीकडून पैसे घेतलेत आणि म्हणून हे सगळं केलं.
आता सगळे गावकरी अवाक व्हायला लागतात आणि आता ऐश्वर्याला सारंग गप्प करत असतो, कारण त्याला एकट्यालाच कळालेलं असतं की ऐश्वर्या मूर्खपणा करतीये आणि काय मूर्खपणा करते हे पण त्याला एकट्यालाच कळालेलं असतं आणि त्यामुळे तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. पण ऐश्वर्या पेटलेली असते आणि ती म्हणते, नाही, जानकीचा एक पॉईंट मला दिला, त्यासाठी तुम्ही कव्हर करण्यासाठी तो पॉईंट जानकीला परत देण्यासाठी आयत्या वेळेला हे बदललत ना, मला सांगितलं होतं तुमच्या क्रू मेंबरनीच की हा गेम असणार आहे, असं म्हणत ऐश्वर्या तोंडावरती आपटते. जानकी तिच्या समोर येते, तिचा हात धरते, काय बोललीस? क्रू मेंबरनी सांगितलेलं हे सगळ्यांनी नोटीस करा. ऐश्वर्याला आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला पहिल्यांदा जो गेम होतात ते गेम माहिती असतात, म्हणूनच ऐश्वर्या या सगळ्यामध्ये हे गेम आधीच हे करून येत आहे आणि आत्तासुद्धा तिला जो गेम दिला होता तो गेम कदाचित जजेसनी आयत्या वेळेला बदलला असेल. बोल ऐश्वर्या, कोण आहे तुझा क्रू मेंबर ज्याच्याकडून तू आता माहिती काढून घेतेस? आता ऐश्वर्या गडबडते, कुठचा क्रू मेंबर? काही नाही आहे, ही खोटं बोल, हिचाच असेल कोणीतरी क्रू मेंबर, हिने जसे मला पैसे दिले ना तसेच त्याला सुद्धा पैसे दिले असतील. यावरती जानकी म्हणते, ज्याप्रमाणे मी पैसे तुला दिलेत हे जितकं खोटं आहे ना तितकंच खोटं मी कोणत्याही क्रू मेंबरला पैसे दिलेत हे आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्याची चौकशी व्हायला लाग आणि आता होस्ट सांगायला लागतात, एक मिनिट, काहीतरी गडबड झाली, कारण ऐश्वर्या मॅडम म्हणतायत ती गोष्ट खरी आहे. आम्ही आधी सगळ्यात महत्त्वाचा पहिला गेम धरला होता तो म्हणजे एकमेकांना प्रश्न विचारण्याचाच, हाच तो गेम होता. पण हे ऐश्वर्या मॅडमना कसं कळलं? इतक्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत कशा काय पोहोचल्या? काहीतरी गडबड आहे. अचानकपणे आम्ही हा गेम बदललाय, कारण ज्या वेळेला आम्ही ठरवलं की हा सगळ्यात कोऑर्डिनेशनमध्ये शेवटी गेम घेऊ म्हणून आम्ही गेम बदलला, पण ऐश्वर्या मॅडम जे बोलतायत ते खरं आहे, म्हणजे त्या अर्थी त्यांना त्यांना नक्कीच गेम आधी समजलेत. या सगळ्या विषयाची आता कसून चौकशी आणि जे काही आहे ते सगळं समोर येईपर्यंत या गेमचे सगळे पॉईंट ऐश्वर्या आणि सारंग यांचे फ्रीज करून टाकण्यात येत आहे आणि याची सुद्धा चौकशी करण्यात यावी. ज्याप्रमाणे यांनी क्रू मेंबरला पैसे देऊन जर का खरेदी केलंय तर काय माहिती ऋषिकेश जानकी यांनी पैसे नसतील दिले, यांनीच त्यांना अडकवण्याचा प्लॅन केला असेल, काहीही होऊ शकतं. त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंग यांचे पॉईंट फ्रीज केले जात आहेत. चौकशी होईपर्यंत त्यांचे दोन पॉईंट फ्रीज केलेले आहेत आणि जो कोणी क्रू मेंबर आहे त्याचा कसून तपास केला जाईल. जर हे सत्य असेल तर ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनाही या गेममधून बाद करण्यात येणार आहे. हाच आता आयोजकांचा फैसला आहे. आयोजकांचा फैसला ऐकल्यावरती ऐश्वर्या अजूनच पेटून उठते आणि ती सांगायला लागते का तुम्ही हे सगळं मुद्दाम करताय, तुम्ही जानकीला जिंकवण्यासाठी करताय. जानकी, तू किती जजेसला पैसे the less सांग आता.
जजेसला किती पैसे the less ते मला कळलंच पाहिजे, असं म्हणत ती आता जानकीवरती तुटून पडते. बोल बोल, काय आहे हे सगळं सत्य? आणि आता ऐश्वर्या स्वतःच्या जाळ्यात अडकलेली असते. सारंग तिला गप्प बसा ऐश्वर्या, गप्प बसा, आपणच आपलं हे सगळं करतोय हे बोलत असतो. पण ऐश्वर्या काही ऐकायला तयार नसते आणि ऐश्वर्या सगळं भांडं फोडून टाकते. आता ज्या वेळेला ऐश्वर्याचे पॉईंट फ्रीज झालेत, ऐश्वर्यावरती चौकशी सगळी बसणार आहे, त्यावेळेला नक्की ऐश्वर्या काय करणार पाहणं रंजक.